कृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
झेंडा ठेवा साईडला काय.
हा, ह्याच्यात खाऊन ह्याच्यात खाऊन हे पट्टी हा.
बसा. बसा मांडी घालून.
हा.
काय, कुठून आले?
आलो शिखर शिंगणापूरच्या पूर्व भागात एक 3 कोसावनं शिखर शिंगणापूर, हर हर महादेव.
मोठा महादेव.
हा, मोठा महादेव.
महादेवाच्या तिकडून म्हणजे सांगली जिल्ह्यातून.
हा, सांगली जिल्ह्याकडून इकडं सोलापूर जिल्ह्याकडे.
कशी चालू आहे वारी?
वारीला काय मजा येते, घरचं ध्यान झालं नाही, सुनांचं, नातवांचं किंवा बायका पोराचे किंवा शेरडा मेंढराचे अजिबात ध्यान नाही. सगळे आनंद आहे, अति आनंद आहे. <laughs>
बघा माऊली, माऊली आपल्या बरोबर आज एक वृद्ध 75 ओलांडलेले माऊली आहेत सोबत.
हा, 73 वर्ष के, 73.
73 वर्ष झालेला आहे.
हा.
आणि माझा थोडा आवाज बसलेला आहे माऊली.
हा.
आवाज बसलेला असल्यामुळे थोडा माझा आवाज कमी जास्त होऊ शकतो.
हा.
मात्र तुम्हाला सांगतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्व घरोघरी ज्यांचं नाव पोहोचलेलं आहे असे बापू बिरू Biru Bapu हा.
Vategaonkar. वाटेगाव म्हणजे सांगली जिल्ह्यात बोरगावाजवळ एक मसूदवाडी आणि वाटेगाव जवळजवळ आहे.
हा.
पूर्वेला मसूदवाडी आहे आणि पश्चिमेला वाटेगाव. बापू बिरू का वाटेगाव.
हा.
इधर का हम लोग है धनगर वंश के.
बर.
हा.
तर विषय असा आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी बापू बिरू वाटेगावकर यांचं नाव पोहोचलेलं आहे.
हा. हा.
ते सगळ्या पश्चिम महाराष्ट्रात सांगली, सातारा या भागात तर सुप्रसिद्ध आहेतच. विषय असा आहे की त्यांची गोष्ट तुम्हाला थोडक्यात सांगतो. ते ज्या वाटेगावात जन्माला आले ते गरीब कुटुंबात जन्माला आले.
हा.
आणि बिरू बापू ज्यांना आप्पा म्हणायचे त्या सांगलीतले हे त्यांचे धनगर बाळू मामांचे सेवक आणि हा.
हा. अगदी सलग गाव निकट आहे, जवळ आहे, पास में.
म्हणजे हे Biru Bapu बिरू वाटेगावकर यांचे हे पुतणे आहेत, त्यांच्या वंशातले आहेत.
हा. हा.
तर ते आज वारी करतायत. त्यांचं वय वर्ष 73 आहे माऊली.
हा.
तरी सुद्धा कसला थकवा नाही. आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडनं बापू बिरू वाटेगावकर यांच्या जीवन प्रवासाबद्दल. आता बापू बिरू वाटेगावकर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर रंग्या नावाचा एक गुंड त्या काळात होता. तो लोकांना छळायचा, आई बहिणीची आबरू लुटायचा आणि अशा परिस्थितीत बापू बिरू पाटील बिरू बापू ज्यांना आप्पा म्हणायचे लोक, ते Vategaonkar Biru Bapu यांनी त्या लोकांचा म्हणजे जे वाईट वृत्तीचे लोक होते त्यांचा संहार केला बिरू पाटील वाटेगावकर यांनी. आणि त्याच वंशातले आपल्यासोबत तिकडले धनगर बळी सम्राट आहेत.
हा, बळी सम्राट, राष्ट्रीय चॅम्पियन आहे वजन गटात.
बळी सम्राट.
1972 ला राष्ट्रीय किताब आहे आपल्या घरी.
राष्ट्रीय किताब असलेले Pailwan आहेत.
वजन गट. वजन गटात.
किती वजन गाव?
हा,
किती वजन गट होत?
52 वजन किलो गटापासून 67 पर्यंत, 67 किलो पर्यंत.
हिंदकेसरी राहिलेले आहेत, राष्ट्रीय खेळाडू Pailwan राहिलेले आहेत आणि आज सुद्धा ते तरुणांना कुस्तीचे डाव शिकवत असतील, वस्ताद आहेत ते.
हा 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 हा, किरण भगत तो हमारे पासच आहे, ललिता बाबर किंवा किरण भगत हमारे तालुके में.
तुम्ही आता कुस्ती शिकवता का नाही?
हा, कुस्ती शिकवतो, पण अभि गुडघं दुखत्यात हो. गुडघं म्हणजे म्हातारं वयोवृद्ध झालं, त्याच्यामुळे पोरं खवायचे ती.
हा
कशाला आता पैलवान की मस्त गाजावलंय की म्हणजे पोरं टिंगली ना, म्हणून ती नको.
हा. आता मला सांगा, वारीला येताना पोरं सोर काय आहे, येऊ नका असं म्हणले असतील ना?
हो हो हा, वय झालं आता अण्णा घरीच आपली वारी करा.
वय झालंय बाबा. हा.
पण आमचा म्हातारा का म्हणला, जोपर्यंत वारी होती तोपर्यंत करा, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी आनंद आळवावे.
आवडी अनंत आळवावे.
हा, म्हणजे हरिपाठामधले एक शब्द आहे. हा, म्हणजे
बरोबर बरोबर. तुकाराम महाराज सुद्धा याच पद्धतीनं तुम्ही मागाशी अभंग घेतला होता चालता चालता.
हा, जे कारंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले, तोच साधू ओळखावान देव तेथेची जाणाव. हे बापू बिरूचे.
माऊली तुम्ही कुठून आलात?
<laughs> हा, हे काय आपल्याच भागात आहे.
हे आपण तिथूनच आलेले आहेत पाठीमागच्या माऊली.
मुलाखत घेते ती, सांगा.
आणि थांबा, आपण बोलू, त्यांना बी घेऊ थोड्या वेळानं. माईक आपल्या दोघांकडेच आहेत सध्या.
हा,
मला सांगा, काय कसं होतं तुमचं बालपण आणि तुम्ही बापू बिरू Biru Vategaonkar Bapu Aapa?
बापू आप्पा ज्या वेळेस चांगले तारुण्यात होता तेव्हा मी इयत्ता चौथीत होतो.
बर, चौथीत.
किती? इयत्ता चौथीमध्ये. त्यांचे तानाजी आणि ते बाकीची पोरं मोठं होती आमच्यापेक्षा.
फिरो हा
म्हणजे आता बापूला जवळजवळ 95 का 96 मध्ये वारले, 100 ओलांडली होती.
हा
3 वर्ष झाले वारून बापूला, जास्त दिवस नाही.
हा. तीन.
त्यांनी 13 वर्ष जेल येरवडा भोगला. पुण्याचा येरवडा जेल माहित आहे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये.
लोकांसाठी काम केलं,
लोकांसाठी चांगलं काम केलं म्हणून सरकारने सोडून दिले निर्दोष.
निर्दोष सोडून दिलं.
हा, हे जगासाठी झटली.
तिकडं काय बापूची ताकद, बापूचा आतबा, बापूची राहण्याची पद्धत कशी होती त्या काळात?
बापू एकदम गरीब साधा सिंपल मनुष्य.
हा हा.
तो एक धनगर, त्याची 40-50 मेंढर होती.
बर.
ते घोड्यावर गबळ घालून सुद्धा असे गावगाव भटकत होते, म्हणजे त्यांच्या जवानीत.
हा. जवानी.
हा, तेव्हा आम्ही लहान लहान आमचे आई वडील सांगायचे हो. पण ते रंगा पाटील आणि ते दुसरा आनंदा पाटील ह्यांचे आणि त्यांचे वैर वाढायचे. कारण म्हणजे ते पोरगी एक धनगराची त्याची छेड काढली कोणी, रंगा पाटील असो किंवा आनंदा, आणि त्यातनच त्यांचे वैर सुरू झाले, धनगर आणि विरुद्ध मराठा.
हा. रंगा पाटला. हा. मराठा.
आता जास्त राजकारण नको.
बर, त्याचे वय सुरू झालं, बरोबर.
कारण का? आम्हाला बदाड केली.
नाही नाही, कोण काय कोणी बडबडत नाही.
कारण लक्ष्मण हाके आमचे आणि तुमचे मनोज जरांगे होऊ द्या दणका.
नाही, आपल्याला तसा दणका होणारच नाही.
ए नको, हे असलं नको समज.
बर, जाऊ द्या. बाबा लय हुशार आहेत.
हे
बाबाला राजकारणातल्या गप्पा सुद्धा माहिती आहेत.
हा सगळं आहे, पण आव हे राजकारणाची वेळ म्हणजे इथं कसं भुजबळ
सगळं माहिती आहे. मगाशी तुम्हाला सांगतो, बाबा आणि मी पायी वारीत येत होतो. ऐका ऐका, ते जाऊ द्या, आपल्याला ते राजकारण, बाकीचं राजकारण गेलं चुलीत. तुम्हाला सांगतो, जाऊ द्या. हा, वारीतलंच बोलूया. हा, वारी घेऊ घेऊ, थांबा, हा थांबा की.
यांच्या कुंड बी घ्या समज.
तर आता बघा, मी म्हणू लागलो की हा बाबा लय हुशार आहे. बाबा इंग्रजी वाचतात. त्या टायमातले बाबा 7वी पास आहेत.
हा, 7 जून 1953 माझा जन्म आहे. सर्टिफिकेट आहे. मी 7वी शाळा शिकलेलो आहे. माझ्या गरिबीमुळे शाळा सुटण्यात आली. 1972 ला दुष्काळ मोठा पडल्या, ते गाई गुरे जनावरे जगवायचे कोण, म्हणून आमची शाळा सुटली ना. आम्ही बैलगाडी करून ऊस तोडायला गेलो वारणा फॅक्टरी, तात्या कोरे.
तात्या कोरे.
ते आमच्याच जिल्ह्यातले, सांगली जिल्ह्यातले तात्या कोरे.
सांग.
सांगली जिल्ह्यातले जयंत पाटील, आप्पा, तात्या कोरे, विनायक कोरे, ते सगळे सांगली जिल्ह्यातले चांगल्यापैकी आहेत ते.
बरोबर.
हा, पण राजकारणातल्या कथा
नाही नाही, राजकारणातल्या कथा नको. बरं.
हा, म्हणजे काय पार्टिशन नको.
हा, इंग्रजी तुम्हाला आणखी वाचता येतं?
हो, इंग्रजीतलं बोर्ड मग अशी अवतार पिक्चर त्याचं मी पाहिलं ना, पण तिथं लिखा होता.
मराठी खडखडीत वाटतात. हो, इंग्रजीत लिहिलेलं होतं सगळं, इंग्रजीत खडखड वाचता येत.
हा, इंग्रजी म्हणजे 7वी पास झालो ना, परीक्षेच्या वेळेस 1000 रुपये उचल घेऊन बैल जगवाय गुरु जगवाय वारणा वारणे.
बर, मला सांगा, वारी काय शिकवती लोकायला?
वारी म्हणजे सगळ्याला सद्भावना, शांती आणि लोकांनी कसे वागावे, कसे राहावे ह्यात ह्यात अनुभव येतो.
वारीतनं अनुभव येतो. आता
इथं म्हणजे 30 किंवा 30 जिल्ह्याच्या महाराष्ट्रातले सर्व लोक किंवा आंध्रा, मध्य प्रदेश, कर्नाटक, सगळं
महाराष्ट्रातले, आंध्रा झालं, कर्नाटक झालं, कर्नाटक मधून पण मोठे भाविक आपल्या महाराष्ट्रामध्ये पंढरपूरला येतात. कर्नाटक असेल, बेळगाव असेल.
लोकांचे राहणीमान कैसे आहे ते सगळं बघायला मिळतं.
आणि तुम्ही मध्ये मध्येच हिंदी कसं काय बोलता?
अहो पुण्याला गेलो होतो पुरीकडे आणि ते भोवतानी सगळे मुसलमान लोक आणि एक महिना राहिलो.
चालू कर.
अहो बाबा अच्छे बताते, बाबा अच्छे बताते.
काय? नाही नाही, काय झालं?
अहो ती सवय लागली, एक महिना काढला आणि तथनच आळंदी धरली.
कुठं?
काळेवाडी पुन्हा, हा काळेवाडी आहे, ओ डांगा चौक आहे वाकड ब्रिज के पुढं.
पुण्याला. हा, तिथं मुसलमान वस्तीत तुम्ही राहिले
मग तिथनं हा तर लय मुसलमान वस्ती भोवतानी.
आणि मग ते तुम्ही हिंदी बोलायचे दररोज.
अहो सगळा समाज तिथं मध्ये दोनच खोल्या आहेत आमच्या धनगराच्या, म्हणजे जागेचे अपुतळा असल्यामुळे.
तुमचा हात बी असा आज की बळकट ताकदवान आहेत तुम्ही, वाचता नाही बघा.
अहो बघा की तुम्ही, हो बघा की तुम्ही खोटं बोलत ना.
हा, त्यांची ताकद आहे आणखी बी हातात.
आयो करते ती बोल.
आपण हस्तांदोलन केलं किंवा गुट दिली हातात तर त्यांचा मजबूत हात आणि त्यांची कारागिरी लक्षात येते.
नाही नाही, म्हणजे 73 वयाचा पुरुष म्हणजे बारकी पोरं सुद्धा भेटायची.
वस्ताद आहेत.
सोडा सोडा.
बरं इकडे या, जाऊ द्या, आपल्या गप्पा चालू राहू द्या. तुम्ही सांगू लागले वारी काय काय शिकिती माणसाला.
वारीत कसं आहे बरं का, माझ्यावरून मी सांगतो. माझं वडील वारी करत होत, मी काय माळकरी नाही, टाळकरी आहे.
बर
माझ्या गळ्यात पिठी होती, ती सुद्धा बरड मध्ये कापल्या गेली.
बर.
ती कशी कापली, झोपेत झोपलं मेलं काय, म्हणून त्याचा विचार मी केला नाही.
हा.
त्याच्यावर हनुमानचं चित्र होत असं गदा, मग ती पेटी कापल्या आमच्या घरचे बहिणी रडायला लागल्या, काय लका अपशकून, बापाने पिठी बांधलेली कुस्त्या करून जिंकतोय म्हणून हनुमानचा फोटो असो.
हा.
मग ती पेटी गेल्या पण गेली तरी मला आनंद आहे.
ती पेटी चोरीला गेली तू.
तरी सुद्धा घरची म्हणत होती 10,000ची पेटी गेली आणि कशाला जाता, पोरग खवाळलं होतं. 10 नवा आयुष्य गेलं तरी चालेल, पण मी पंढरी सोडणार नाही.
वा वा, वारीचा निर्धार हा पक्का आहे माऊली.
हो नाही, खरं मी बोलतो, खरं गेली पेटी. जर खोटा बोललो तर विठ्ठलाला कळ.
नाही नाही, ते तर खरंच आहे माऊली.
हा, दोरा ठेवला.
तुम्हाला काही वाटत नाही का कमी पडल काही?
काय नाही काय नाही, परमेश्वर दिल ते आपल्याला. चित्ती समाधान असू द्यावे, चित्ती नेहमी चित्त समाधान असू द्यावे.
कोणता अभंग आहे ते तुकाराम महाराजाचा सांगा जरा.
चित्त
मुखी असू द्यावे नाम काय
नामसंग कीर्तन साधन पय सोपे, जळतील पापे काय
तयाच जन्मान.
हा जन्मांतर. म्हणजे हरिपाठ येतो पण माळ नसल्यामुळं थोडं थोडं कठीण होत <laughs> आणि बुद्धीने तीव्रता कमी आहे, रक्त चालत नाही.
हा, आता थोडं वयामानानुसार कठीण होत.
आता शाळा सोडून 52 वर्ष झाली, कसं देणार?
बर बर, मला सांगा, तुम्ही बिरू वाटेगावकरला भेटलेला आहेत का?
अव आमचं ते पै पाहुणे आहे तर काय वाटेगाव पड्याला आहे, मसूदवाडी खालचा आहे, जखीनवाडी मलकापूर जवळ गाव आहे ती.
हा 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 हा,
मग खून सांगतो, हे बरोबर का चूक आहे?
बरोबर.
येऊ का मला विचारा, जखीनवाडी मलकापूर.
तिथंच आहे.
आम्ही खोटं कसं म्हणे?
नाही नाही, बरोबर.
हा,
मग काय आहे सांगा आठवणी त्याच्या जरा तुमच्या.
त्यांच्या म्हणजे त्यांच्या सहवासात मी नव्हतो, बचपन बारीक होतो मी. आमच्या वडिलाचे ते फुडले, पण मला काय त्यांची आठवण असणार, पण वडील सांगत होतं तेच मी ऐकायचो. त्यांनी केलं ते तुम्ही करू नका, आपली पाप. आता लयास गेली की त्यांची मुलं बायका म्हणून तुकाराम महाराजागतच झाले बापूचे. काय इचरा, अहो रडू येत आहे तर ते गेले. अहो वाडा बघितला तर ह्या तुड्या येत्या त्यांच्या घराच्या.
आजचं प्रवचन.
हो, त्यांच्या घराच्या ह्या तोड्या येत्या. प्राचीन भारताचा इतिहास जसं असतो तसं बांधकाम आहे. बापूचा वाडा बघायला लोक जातात, काय राहिलं नाही.
राहिलं नाही का?
काय म्हणायचं?
हा? जेलमध्ये त्यांनी गीता वाचली ना.
हा.
जेलमध्ये गीता वाचली.
काय, आम्ही जवळजवळचेच आहे.
जवळ.
बापूच्या बद्दल आणखी काय सांगा?
बापूच्या बद्दल मला एवढं माहिती नाही, पण आम्ही इस्लामपूर, आमचं तांबव गाव, तांबेची दिंडी आहे, त्यातून आम्ही आहे.
सुकण्यात आम्ही
नाही नाही, इकडचं आमचं मानवे तालुक्यात, माळशिरस तालुक्यात.
हा. हा हा.
पण मी राहायला इस्लामपूरला आहे.
हा हा.
आता ते आम्ही तिथं असल्यामुळे आम्ही सारखं प्रवचनाला, कीर्तनाला, पारायणात जातोय, त्यात यायचे ते खरं, ते येणार, त्यांचं प्रवचन वगैरे ऐकले आम्ही.
खरं बोलतोय. हा.
फार चांगले.
नाही, आपण बी ऐकलं की, पण लय म्हातारं झाले होते. त्यांची जवानी पाहिली नाही.
वय झालं.
त्यांची जवानी मला पाहायला मिळाली नाही. पाक दाढी पांढरी होऊन असे जंबू पडल्यानंतरच आम्ही बघितलं.
बर माऊली, तुमचा पोरगा आता कंपनीत कामाला आहे.
हो.
तुम्हाला पैसे आडी अडचणीला काय पैसे पाठवताय?
अहो, आता 500 रुपये ऑनलाईन कर म्हणेल तरी करू शकतोय. आता तुम्हाला बोलाय, तुम्ही बोललाय पण.
बोललोय मी.
हो, त्याच्यावर बोललाय. ते म्हणलं नाही जपून अन्नाला न्या.
कुस्तीमध्ये तुम्ही किती कधी कुस्तीतले अनुभव काय सांगा.
कुस्तीतले अनुभव 1972 ला वजन गटावर कुस्त्या होत्या. 52 किलो गटातली पोरं वेगळी, 67 किलो गटातली वेगळी, 75 पर्यंत अशा कुस्त्या होत्या. ते त्याला म्हणतात सामने, राष्ट्रीय सामने.
सामने कुस्तीचे.
हा, मग मी आता चौथीला असताना वाल्मिक धर्मपोळ या नावाचे एक पोरग मराठ्याचं आणि मी बळीराम आप्पा रुपनर हे वेगळंच धनगर. मग ते लय मराठा आणि धनगर मी उचलून टाकले चौकटीवर, चौकटी डाव. त्याच्यामुळं मला पारितोषिक देण्यात आले, गौरव करण्यात आला. खोटं असेल तर चला बघा ते आम्ही खोटं कधी बोलणार?
नाही नाही नाही. अभिनंदन तुमचं.
1972 म्हणजे 50 वर्षापूर्वी मी कसा असेल.
हो हो, तुमची कामगिरी चांगली आहे.
52 म्हणजे काय फार म्हणजे 72 लांब गेलं.
वारी किती, आता ही कितवी वारी आहे?
हे वारी 25वी आहे. आमचं वडील थकून भुईला बसल्यावर ना आम्ही पकडली वारी. 95 वर्ष जगली तुमची वडील. ह्यात काय खोटं नाही.
95.
हा.
आता खायलाच काही नाही लोकायला.
बापू आमच्या हा, खायला अहो, मेंढ्याचं दूध, शेळ्याचं दूध लय खाल्लंय मी.
आणखी बी मेंढ्या वाळता.
हो का, शेळीच्या दुधात 18 वनस्पती असतात. शेळी अनेक प्रकारचे खाते हो. कुठलीही वनस्पती शेळी खाते, त्याच्यामुळे तिच्या दूध जर पेलं तर कुठलाच रोग होऊ शकत नाही. मी कधी इंजेक्शन करत नाही. कधीच नाही.
कुठलाच रोग होत
हो, कधीच नाही. अजून इंजेक्शन नाही केलं मी. या वारीत गोळ्या पिळ्या दवा देते, पण मी काय घेतलंय का बघा.
काहीच गोळ्या दवा काहीच
अजिबात काहीच नाही. गुडघं दुखलं तरी दुखू दे. ते आपल्याला सवय. ते म्हणत होते की माऊली तुमच्या सेवेसाठी आम्ही आहे. आम्ही कशासाठी आहे मग म्हणून गेलो तर त्यांना थोडं लावलं होतं गुडघ्याला. काय नाही त्यांना झालं, हाय तसंच आहे.
अभंग म्हणा एखादा तुकाराम महाराजाचा, जनाबाईचा, कोणाचा बी म्हणा, नामदेव महाराजाचा.
अंजनीच्या बाळा.
नाही, ते झालं आता गाणं नको.
ते
अभंग घ्या, अभंग.
भजनातलं घ्या, रूप पाहता लोचनी घ्या, नसता हरिपाठातला अभंग घ्या, काही घ्या. ते बी आहेत सोबत माऊली, त्यांचं बी आपण घेऊयात.
सुंदर ते ध्यान.
सुंदर ते ध्यान घ्या. हा.
सुंदर ते ध्यान उभे विठेवारे.
म्हणा म्हणा तुम्ही बी.
सुंदर ते ध्यान उभे विठेवारे, कर कटावरी ठेवनिया, कर कटावरी ठेवनिया, सिंहरा गळा गळा कासे पितांबरा, तुळशी हरा गळा गळा कासे पितांबरा, आवडे निरंतर याचे ध्यान, याचे ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, याची ध्यान, तुळशी हरा गळा गळा कासे पितांबरा, तुळशी हरा गळा गळा कासे पितांबर, मकर कुंडाले तळपते श्रवाणे, तळपते श्रवाणे, कंठी कस्तूर माने वीरा दिसतो, कंठी कस्तूर माने हिरा दिसतो.
वा.
कंठी कस्तूर माने हिरा दिसतो, हिरा दिसतो, तुळशी हरा गळा गळा कासे पितांबरा. बरा का आवाज?
बरा आहे आवाज, एक नंबर आहे.
बापू बिरू सारखा आवाज आहे.
आता मी वारीत आलोय तर माझा आवाज बसलाय, पण माऊलीचा आवाज नाही बसलेला.
आवाज जरा मोठा आहे.
मी नवी पिढीतला आहे, जुन्या पिढीतले हाच फरक आहे.
नाही, मर्दंग टाळ पाहिजे, मग लय डान्स होईल. असं टाळ पाहिजे, मर्दंग पाहिजे, त्याच्यामुळे स्वर चालत. त्या आवाज आवाज तर डान्स बी करतो. ए डान्स बघितलं की?
हो, डान्स बी करतात.
शूटिंग बघा की माझं.
आणखी उत्साह.
जवानीत नाही केलंय मी.
एक मिनिट, आता एक मिनिट मला बोलू द्या. आणखी उत्साह संपलेला नाहीये. ताकद, जोश, वारीतली शक्ती आणि भक्ती शक्तीचा संगम मार्ग. ही अशी माणसं ना चालती बोलती विद्यापीठ असतात माऊली. आणि यांच्याकडून जेवढं शिकावं तेवढं कमीच आहे.
जुनं ते सोनं आहे.
जुनं ते सोनं आहे.
ओरिजिनल आहे.
बरोबर.
आताच डुप्लिकेट आहे सब.
जुनं ते सोनं आहे. ते एकदा बोलायला चालू केलं की माऊली थांबतच नाही. तर जुनं ते सोनं आहे.
जुनं ते सोनं आहे. बाकीचं डुप्लिकेट आहे.
चला माऊली, आणखी आपण आणखी वेगवेगळ्या वारकऱ्यांना भेटूया.
आपलं जे आहे ते शब्द सगळं ओरिजिनल.
रामकृष्ण हरी माऊली.
हा, रामकृष्ण हरी.
चांगलं वाटलं भेटून.
हा.
धन्यवाद माऊली.
हा.